ची सर्वांना वाट होती नगर परिषदचे इलेक्शन कधी होतील, महानगरपालिकेचे कधी होतील. आज त्याचा पूर्ण <laughs> विल्हेवाट लागला. महत्वाचं म्हणजे हसा असा येऊन राहिला की आपण पाहत होतो की जेंट्स मधले म्हणजे पुरुष वर्गातले खूपसे नाव वर येत होते, पण काय झालं की महिला राखीव निघालं, सर्वसाधारण ओपन महिला राखीव निघालं. आणि आता तुम्ही पाहून राहिले मी नगर परिषद मध्ये आहो, पण वातावरण एवढं जबरदस्त झालं आहे की आता कोणाला हसावून कोणाला <laughs> रडाव असं होऊन गेलेलं आहे. मी जवळ जवळपास पूर्ण आढावा घेतला, आढावा घेतले गेल्या घेतल्यानंतरच पूर्ण म्हटलं बातमी करायची. या साईडले प्रहारचे बरेच कार्यकर्ते आहेत, बीजेपीचे कार्यकर्ते कुठंतरी आहेत, मनसेचे दिसून राहिले मध्ये इकडे. पण विषय काय झाला, आता अचलपूर नगरपालिका आणि चांदूर बाजार नगरपालिका हे ओपन कॅटेगरीत आली, महिला राखीव झालेली असल्याच्यानं काय झालं की जे पुरुष वर्ग होते ज्यांची खूप दांडगी तयारी होती, आता ते पूर्ण भार झाला तो महिलावर गेला. आता महिलावर तो भार गेल्यानंतर आता काही ओपन माइंडेड लोक राहतात, काही क- भागातले ओपन माइंड नसतात. आता मजा हेच राहणार आहे की ओपन महिला म्हणजे सर्वसाधारण महिला जेव्हा राखीव आलं तर आता कोणकोणते नावं पुढे येणार आहेत, कारण की जवळपास माझी मी नावं लिहिले होते पण माझे अर्धवट नावं आहेत. मी बरेचसे फोनही केले, सगळ्यांचे फोन बिझी होऊन राहिले, कोणाला फोन करून काही अर्थ नाही आहे. मी म्हटलं चला आपण एक बातमी करून टाका, कारण की नाव काही जणांचे घेतो काही जणांचे नाही घेतल्या जाईल, कारण सगळ्याच पक्षातले तीन तीन चार चार पाच पाच दहा दहा, आता जवळपास एक मोठा पक्ष आहे आपला तर त्यातले तर अनगिनत नाव आहेत आणि एका इकडला एक पक्ष आहे त्याच्यातले अनगिनत नाव आहेत. पण आता मजा हा प- हे पहिली पायरी झाली, याच्यातल्या तीन पायऱ्या आहेत, हे पहिली पायरी झाली. पहिल्या पायरीत आता सर्वसाधारण महिला हे मोकळं झालं. महत्वाचं म्हणजे अचलपूर साठी नगरपालिकेसाठी सर्वसाधारण महिला, तिकडे चांदूर बाजारसाठी सर्वसाधारण महिला. आता दुसरा पडाव हा आहे की जो जो ज्या ज्या पक्षात आहे त्या पक्षामध्ये आता कितीतरी नेते, कितीतरी अं, कार्यकर्ते आहेत ज्यांना तिकीटची हाव लागलेली आहे. आता भेटते कोणाले ते नक् ते एक दुसरा पडाव आहे, ते नक्की पाहायचं आहे. आणि तिसरं म्हणजे असं की आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिकीट भेटल्यानंतर इथं काय राजकारण शिजते शहरामध्ये, तो तिसरा पडाव आहे. निवडून येणं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि हे ह्या ज्या निवडणुका आता होणार आहे या लय ताकदवर निवडणुका होणार आहेत. म्हणजे काय सांगा, काय सांगू आता की काही काही गोष्टी लक्षात येतात पक्षातल्या, कुठं भांडणं होतीन का कुठं काय होईन काही सांगता येत नाही. पण हे निवडणूक नगरपालिकेची खूप पाहण्यालायक राहणार आहे आणि नक्की पहा. नाव कोणाचे घेणार नाही, काय याच्यासाठी घेत नाही, चिठ्ठ्यावर लिहिल्यात काही नावं पण नाव घ्यायची नाही आहे. पण काही दिवसात आता दोन तीन दिवसात काय कार्यक्रम होते हे आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचणारच आहे.